जिल्हा परिषद वांगी शाळेमध्ये आज आठवडे बाजार, त्याचबरोबर विविध पदार्थांच्या फूड फेस्टिवलचे उद्घाटन वांगीगावचे माजी सरपंच शामराव हंडे, त्याचबरोबर आपुलकी फाउंडेशनचे कबीरभाई तांडुरे आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भीमराव पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी गावातील पालकांनी विद्यार्थ्यांना विविध पदार्थ बनवून विक्रीचे अनुभव येण्यासाठी शाळेमध्ये उपलब्ध करून दिले होते. यावेळी विविध पदार्थांची विक्री विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये केली.
सांडण सांडण तिथं ठेव, तिथं एक डिश ठेव वरती.
त्याचसोबत गावातील पिकणाऱ्या भाजीपाला, विविध फळे, त्याचबरोबर विविध भाज्या यावेळी मुलांनी विक्रीसाठी उपलब्ध केले होते. त्यावेळी मुलांनी आपला भाजीपाला आणि विविध भाज्या त्या ठिकाणी विक्रीसाठी मांडल्या असताना या आठवडे बाजारातून मुलांना विक्रीचा अनुभव मिळाला. तसेच त्यामधून व्यावहारिक ज्ञान आणि पदार्थांची विक्री, साहित्याची विक्री, साधनांची विक्री करत असताना व्यवहार कसा केला जातो आणि तो न फायद्यामध्ये कसा राहील यासाठी मुलांनी नियोजनबद्ध विक्री या ठिकाणी केली आणि या व्यवहारातून मुलांना वेगवेगळे अनुभव मिळाले.
म्हणा मोठ्यानी भाजी घ्या म्हणून. म्हणा मोठ्यानी.
तसेच त्यांच्या जीवनामध्ये ह्याचा नक्कीच उपयोग होईल असे यावेळी पालकांनी आपले मत व्यक्त केले आणि यामुळे मुलांसोबतच पालकांनी देखील या कार्यक्रमाचा खूप छान पद्धतीने आनंद घेतला. यावेळी ज्या पदार्थांची घरातून निर्मिती करण्यात आली होती, तसेच मुलांसाठी पोषक, पालकांसाठी पोषक आणि सकस अशा पदार्थांची निर्मिती केल्यामुळे या ठिकाणी सर्वांनी आनंद व्यक्त केला आणि वेगवेगळ्या चवीला असणारे त्यामध्ये पदार्थ पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि गावातील सर्व नागरिकांनी वेगवेगळ्या चवी घेत आनंद व्यक्त करत पदार्थ खाल्ले आणि त्यामुळे गावातील सर्वांनी याबद्दल मुलांचे, त्याचसोबत शाळेचे आणि आयोजक आणि सर्वांचे कौतुक केले. अशाच पद्धतीमुळे मुलांना त्यांच्या भविष्यात वेगवेगळे अनुभव मिळतील आणि त्यामुळे त्यांच्या जीवनात वेगळे नवचैतन्य निर्माण होईल आणि त्यांना वेगवेगळे व्यवसाय करण्यासाठी या निमित्ताने संधी उपलब्ध होतील अशा चर्चा यावेळी पालकांनी केल्या. त्यामुळे मुलांमधून त्या ठिकाणी कौतुक आणि आनंद व्यक्त दिसून आला. पालक देखील यावेळी मनमोकळेपणाने मुलांकडून खरेदी करून सर्व पदार्थ खात असताना आणि रमत असताना दिसले. यावेळी मुलांनी खूप छान पद्धतीने पदार्थ बनवून आणले होते. त्याचबरोबर भाज्या देखील होत्या आणि सर्व घरी बनवलेले पदार्थ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरी बनवलेले पदार्थ असल्यामुळे या पदार्थांमधून पालकांनी दिलेल्या सहकार्यामुळे मुलांना देखील जास्त प्रेरणा मिळाली. आणि यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व ग्रामस्थ, सर्व पालक आणि मुलांनी खूप छान पद्धतीने सहकार्य केल्यामुळे हा कार्यक्रम खूप यशस्वीपणे पार पडला. त्याबद्दल सर्वांनी शाळेचे आणि मुलांचे अभिनंदन केले आणि पुढील कार्यासाठी अशाच शुभेच्छा देत सतत वारंवार अशाच कार्यक्रमाचे आयोजन करण्याबद्दल पालकांनी इच्छा व्यक्त केली. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.